कारागृहात बंदी असलेल्या कैद्यांना समाजात मानाचं किंवा सन्मानाचं स्थान मिळत नसलं तरी याच कैद्यांनी कठोर परिश्रम आणि सकारात्मक जिद्दीनं शासनाला कोट्यावधींचा महसूल मिळवून दिला आहे. नागपूर कारागृहाकडे सध्या 10 एकर जमीन आहे. या 10 एकर जमिनीमध्ये त्यांनी भाजीपाला लागवड करत शासनाला तब्बल 4 कोटी 55 लाख रुपयांचं उत्पन्न मिळवून दिलं आहे. पाहूया याबाबतचा एक वृत्तांत.
कारागृहात बंदी असलेल्या कैद्यांना समाजात सन्मानाचं आणि मानाचं स्थान मिळत नसलं तरी याच कैद्यांनी आपल्या कठोर परिश्रम आणि सकारात्मक जिद्दीनं शासनाला कोट्यवधीचा महसूल मिळवून दिलाय. नागपूर कारागृहात विविध गुन्हे केलेले कैदी आहेत, त्यातच जन्मठेपेसह फाशीची शिक्षा भोगणारे कैदीही आहेत. कारागृह प्रशासनातर्फे कारागृहातील बंदिवानांच्या पुनर्वसनासाठी त्यांना त्यांच्या आवडीची विविध कामं दिली जातात. बंदिवानसुद्धा आवडीची कामं करायला इच्छुक राहतात. नागपूर कारागृहाकडे सध्या शेती लागवडीकरता 10 एकर शेतजमीन आहे. या जमिनीवर बंदिवानांतर्फे गहू, कंदमुळं यासह वांगी, टोमॅटो, भेंडी, विविध शेंगा, मिरची, कोथिंबीर असा विविध प्रकारचा भाजीपाला वर्षभर घेतला जातो. कारागृहातल्या कैद्यांची दैनंदिन भाजीपाला आणि अन्नधान्याची गरज भागवून उर्वरित भाजीपाला आणि धान्य बाजारात विक्रीला नेलं जातं. या विक्रीतून नागपूर मध्यवर्ती कारागृहानं 2023-24 या आर्थिक वर्षात 28,60,000 रुपयांचं उत्पन्न मिळवून दिलंय. नागपूर विभागातल्या चंद्रपूर, गडचिरोलीसह इतर कारागृहातल्या कैद्यांनी 1 कोटी 40 लाखांचं उत्पादन मिळवून दिलंय. नागपूर कारागृहात कैद्यांकडून शेतीकामासोबत लॉन्ड्री, हातमाग, शिवणकाम, सुतारकाम, लोहारकाम, चित्रकला यासारखी एकूण 18 ते 20 प्रकारची कामं करवून घेतली जातात.
कारागृहामध्ये बहुतांश बंदी हे ग्रामीण भागातले असतात आणि शेती ची त्यांची पार्श्वभूमी असते आणि त्यामध्ये विविध प्रकारे जी शेती आहे, आधुनिक शेती कशी केली जाईल, कशा पद्धतीची रोपं लागवड केली जाईल, कशा पद्धतीच्या नवीन आधुनिक पद्धतीच्या शेतीचं जे आहे ते प्रशिक्षण आपण त्यांना देत असतो. त्याच्यामध्ये गांडूळ खत, दशपर्णी अर्क आणि इतरही अनेक वेगवेगळ्या प्रकारचं उत्पादन कशा पद्धतीने घेता येईल याचं प्रशिक्षण जे आहे ते आम्ही आमच्या कारागृहातल्या शेतीमध्ये देत असतो. त्यासाठी आमच्याकडे एक कृषी पर्यवेक्षक जे आहेत ते प्रतिनियुक्तीवर असतात आणि त्यांच्या माध्यमातून केलं जात असतं. कारागृह मुख्यालय स्तरावर शेतीचं जे आहे ते वार्षिक नियोजन आम्ही तयार करत असतो आणि त्या वार्षिक नियोजनामध्ये ठरल्यानुसार आपण वेगवेगळे जे शेतीचे वेगवेगळे जे 3 आपले सीझन आहेत त्या सीझननुसार वेगवेगळं उत्पादन घेत असतो. आपल्या कारागृहामध्ये लागण्यासाठी जे भाजीपाला आहे तो आपण बंद्यांच्या दैनंदिन आहारामध्ये वापरत असतो. गहू तांदूळचाही त्यामध्ये समावेश करत असतो आणि अतिरिक्त जो सरप्लस धान्य आहे त्या किंवा भाजीपाला आहे तो आपण इतर कारागृहाला पुरवठा करणं किंवा स्थानिक बाजारामध्ये त्याची विक्री करणं अशा पद्धतीने शासनाला महसूल आपण मिळवून देत असतो.
राज्यातल्या कारागृहांचा विचार केला तर संपूर्ण राज्यातल्या कैद्यांनी आपापल्या कारागृहातून तब्बल 4 कोटी 55 लाख रुपयांचं उत्पन्न शासनाला मिळवून दिलं आहे. हे बंदिवानांच्या कठोर प्रयत्नांचं आणि सकारात्मक विचारांचं यश आहे असंच म्हणावं लागेल. राज्याच्या कारागृह विभागाकडे 330 हेक्टर शेती आहे. त्यामध्ये जवळपास 10 ते 15 हजार कैदी शेतकाम करतात.
यामध्ये आपल्याकडे साधारणतः 10 एकर शेती जी आहे सध्या वहितीखाली आहे. त्यामध्ये आपण मुख्यत्वे भाजीपाला पिकं, तृणधान्य पिकं घेत असतो. भाजीपाल्यामध्ये पालेभाज्या, त्याच्यामध्ये पालक, कोथिंबीर, चवळी भाजी, लाल भाजी, इतर भाज्या घेतो. तसेच फळभाज्यांमध्ये वांगी, टमाटर, पत्तागोबी, फुलगोबी, लौकी, कोहळा अशा प्रकारच्या आपण इथे भाज्या घेत असतो. आपल्या कारागृहाची गरज भागवून उर्वरित भाजीपाला आपण कारागृहाच्या विक्री केंद्रामधून विक्रीसाठी ठेवत असतो. साधारणतः आपल्या कारागृहामध्ये सरासरी 3000 कैदी आहेत. त्या हिशोबाने आपल्याला 3 ते 3.25 क्विंटल भाजीपाला दैनंदिन एका भाजीसाठी लागतो. कारागृहाची गरज भागवल्यानंतर उर्वरित जो भाजीपाला आहे तो आपण विक्रीसाठी ठेवतो. ते साधारणतः 20 ते 25 कैदी वर्षभर कामाला असतात. सन 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये नागपूर मध्यवर्ती कारागृहामार्फत 28,60,000 रुपयाचे उत्पादन घेतले गेलेले आहे. तसेच यावर्षीसुद्धा चांगले उत्पादन घेण्याचा आमचा मानस आहे. आमचा हाच याच्यामध्ये उद्देश आहे की कैद्यांमध्ये सुधारणा व्हावी व त्यांना शेतीचा कार्यानुभव प्राप्त व्हावा, जेणेकरून जेव्हा ते इथून सुटून जातील तेव्हा त्यांच्या आयुष्यामध्ये, उर्वरित आयुष्यामध्ये याचा चांगला अनुभव प्राप्त होईल आणि त्या दृष्टिकोनातून ते समोरही चांगलं काम करू शकतील.
कैद्यांमधील कौशल्याला वाव देण्यासाठी नागपूर कारागृहासह विविध कारागृहांनी उचललेलं हे पाऊल नक्कीच कौतुकास्पद म्हणावं लागेल. दूरदर्शन बातम्यांसाठी कृष्णा म्हस्के, नागपूर.